चालत चालत बोलायचं.
पाणी पिणी बघायला मिळाले आम्हाला.
कवर करायचं. ते आपले जे आजोबा आहेत ते आज पंढरीची वारी करणारे वारकरी आणि शेतात कष्ट करणारे, घाम गाळणारे शेतकरी आहेत आणि त्यामुळे त्यांचं जे आज आझाद मैदानावर आलेले आहेत आणि ते पहिल्यांदा ते स्वातंत्र्यासाठी लढले आणि आता आरक्षणासाठी त्यांना आझाद मैदानावर यावं लागतंय आणि हे फार तजवीची गोष्ट आहे.
हो हो शेतकरी शेतकरी हो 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 यावं लागलं. हो हो
देशाला एकोणऐंशी वर्षे होत आहेत आणि आरक्षण ही गरज का निर्माण झालेली आहे?
हो हो.
हे आरक्षण फक्त दहा वर्षासाठी होतं, बरोबर आहे. आणि आज देशाला ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण, हे मिळाल्या पाहिजेत. आणि हा जो मराठा समाज आहे हा सीमेवर रक्त सांडणारा आहे आणि दुसऱ्या बाजूला शेतात घाम घालणारा आहे आणि त्या घाम घालणाऱ्या शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागते. आणि का तर एक वर्ष पाऊस पडतो, एक वर्ष पाऊस पडत नाही आणि अशी बिकट परिस्थिती, त्या शेतमालाला भाव मिळत नसल्यामुळे त्यांना पुरेसे शिक्षण सुद्धा घेता येत नाही आणि नोकरी तर लांबची गोष्ट झाली, तिथं शिक्षणच नाही तर नोकरी कुठून येणार? मग अशा परिस्थितीत हे आजोबा आपल्या नातवाच्या कमीत कमी आपलं जीवन तर हलंगीत गेलं, पण कमीत कमी नातवाचं तर जीवन थोडंफार सुधारावं या इच्छेने आजोबाचं आपण मत ऐकूया. बोला.
आता माझ्या मनातला हेतू, आपल्या वडिलाची पिढी रपरपीमध्ये गेली, आपली आयुष्य पूर्ण रपरपी गेलं.
हा, बरोबर आहे.
आता नातूपंत तरी चांगलं होईल म्हणून माझी अपेक्षा म्हणजे काय, आता कधी किती दुःख भोगावं, पुढच्या पिढीला दुःख सहन करणं होणार नाही.
हम्म. नाही नाही नाही, निश्चित नाही.
आपण केलं हे मान्य झालं, पण पुढच्या लेकराबाळाला त्रास सहन होणार नाही.
हम्म. बरोबर.
म्हणून आता काय करावं म्हणून हे आता आपण आमच्या जरांगेचा पाठीमाला आम्ही पाठिंबा देण्याकरता आम्ही परभणी जिल्ह्यामधून आलो.
हे बघ, जालना, बीड, परभणी अडोतीस जिल्ह्यातून मराठे इथे येत आहेत. बाळासाहेब ठाकरे मुंबईपुरते होते, आनंद ढेगे ठाण्यापुरते होते, शरद पवार बारामती, पण मरो मनोज जरांगे पाटील आहेत ना, ते अडोतीस जिल्ह्यातून येतात मराठे आणि त्यांचे भांडवल एकच आहे. त्यांचं फार मोठं भाषण नाही, हिंदी बोलता येत नाही आणि हा माणसा एकदम साधा साधा माणूस आहे, फक्त त्याचं भांडवल एकच आहे, प्रामाणिकपणा.
नाही नाही.
कळलं का? आणि त्यामुळे अख्खा महाराष्ट्र मराठा समाज त्याच्याशी पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि आतापर्यंत महा मराठा समाजाचे नऊ मुख्यमंत्री झाले, किती? नऊ. पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष होऊन गेले, पण हे शाह समाजाची निव्वळ दिशाभूल केली गेली, त्यांच्या पदरात काही पडलं नाही. पहिल्यांदा एक असा नेता भेटतोय, त्यामुळे त्याच्यावर जीव ओवाळून आज मराठा समाज टाक टाकत आहे. आणि ह्या मराठा समाजाचा प्रश्न लवकरात लवकर जर सोडवला गेला नाही तर आझाद मैदानावरून हा हे लोक सांगतायत की काश्मीरपेक्षा हा मोठा गंभीर प्रश्न निर्माण होतो. हा शेतकरी एक जवान आहे आणि एक सैनिक आहे आणि याबद्दल आपण आजोबा बोला.
आता याबद्दल म्हणजे आपल्या मनाची अपेक्षा हेच होतं की आमचं एवढं काम झालं आणि होणार शक्य होणार म्हणजे होणार हे नक्कीच आमच्या मनाची खात्री आहे, आम्ही झाल्याशिवाय जाणार नाही हे आम्ही निश्चित ठरविलेलं आहे.
आपल्या आजोबाच्या पिढीमध्ये आपल्याला वीस एकर जमीन होती, आपल्या वडिलाच्या पिढीमध्ये आली पाच एकरवर, आपल्या आपल्या पिढीमध्ये आली दोन एकरवर. म्हणजे का प्रत्येक मराठा थोडा श्रीमंत आहे, जशी पहिले श्रीमंत होते जशी मराठ्याचे.
स्वतः मी एक सांगू इच्छितो, ज्या ब्रिटिशांना घोड्याची नाळ पाय ठोकणारा पत्री सरकार हे मराठा समाजाचे, हा ब्रिटिशांना हाकलून लावणारे,
हा
चालू झालं
ज्यांनी आमच्या आधी जे आजी आजोबांचे आहेत, आमचे आजोबा, त्यांना स्वा स्वातंत्र्य सैनिक म्हणून प्रमाणपत्र आहेत, कळलं? जे ब्रिटिशांविरुद्ध सरळ लढले हा त्या समाजाला आरक्षण मिळणे अनिवार्य आहे, त्यांचा हक्काचं आरक्षण आहे. आणि त्या त्यासाठी फार कायद्याची अडचण, हे आयोग ते आयोग अमुक आयोग ह्याची काही गरज नाही आहे.
का कशी याला गरज आहे काही?
फक्त राजकीय इच्छाशक्ती फार महत्वाची गरज आहे. आणि आतापर्यंत दिशाभूल केली, इथून पुढे करू नये अशीच मागणी या आजोबाची आहे.
आरक्षणाची शाळा भरली मुंबई नगरीत, आरक्षणाची शाळा भरली मुंबई नगरीत. जरांगे पाटील मास्तर होते शिकवाय शाळेत, जरांगे पाटील मास्तर होते शिकवाय शाळेत. आरक्षणाची शाळा भरली मुंबई नगरीत, आरक्षणाची शाळा भरली मुंबई नगरीत. जरांगे पाटील मास्तर होते शिकवाय शाळेत, जरांगे पाटील मास्तर होते शिकवाय शाळेत. आरक्षणाची शाळा भरली, आरक्षणाची शाळा भरली मुंबई नगरीत. जरांगे पाटील मास्तर होते शिकवाय शाळेत, जरांगे पाटील मास्तर होते शिकवाय शाळेत.
एक मराठा.
लाख मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हर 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 हर.
महादेव महादेव.